नमस्कार, मी संदीप दातखिळे Rajyog News मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आंबड गावामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की आंबडगाव एक चळवळीचं गाव आहे, एकत्रित गाव आहे आणि वेगवेगळे उपक्रम एकत्रित पद्धतीने साजरा करीत असतात. खरं तर मकर संक्रांतीच्या निमित्ताने त्यांनी जवळपास पाचशे महिलांना एकत्र करून त्या महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला. बचत गट असतील, सी आर पी महिला असतील, इतर महिला असतील, त्या सर्वांनी एकत्रित मिळून हा उपक्रम अशी अतिशय सुंदर असा उपक्रम खरं तर इतर महिलांना दाखवून दिला. महिला फक्त घरकामापुरती, धुणे भांडी, मुलांना सांभाळण्यापुरती नसून तर ती इतर कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा खांद्याला खांदा लावू शकते. विशेष म्हणजे या गावच्या प्रथम नागरिक या सुद्धा सरपंच महिला आहेत. परंतु मित्रांनो, या ठिकाणचं जे हळदी कुंकू आहे जवळपास पाचशे महिलांनी एकत्रित करून साजरं केलेलं आहे. इतर गावांनी सुद्धा असं व्हावं, कारण महिला जर पुढे आली तर नक्कीच तिचं कुटुंब पुढे येतं, त्यांच्या मुलांवर संस्कार सुद्धा होतात आणि महिलांमध्ये अवेअरनेस सुरू होतो. आपल्या कुटुंबातली मुलं शिकली गेली पाहिजे, मुलींना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, एकमेकीला चांगला आपला एकमेकातून विचार मिळाला पाहिजे, एकमेकीला आपली एकमेकाची मदत झाली गेली पाहिजे, हा खरं तर यांचा उद्देश आहे. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमासाठी ज्या महिला एकत्रित होत्या तर प्रत्येक कार्यक्रमाला आपण पाहतो की सूत्रसंचालनासाठी एक पुरुष असतो, अध्यक्ष कोणीतरी असतो, परंतु या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुद्धा महिलेने केलं, स्वागत सुद्धा महिलेनेच केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुद्धा एक महिला आहे आणि विशेष म्हणजे ती विधवा महिला आहे. विशेष आहे की बघा, एक महिला तिच्या आयुष्यामध्ये सुखदुःख कायमच येऊ शकतं, परंतु सुखात पण महिला पाहिजे आणि दुःखात पण पाहिजे. ज्या महिलेचं कुंकू हरपलेलं आहे त्या महिलेला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून बनवलं, कारण तिलाही स्वाभिमान प्राप्त झाला पाहिजे आणि तुझ्याही दुःखामध्ये आम्ही सर्व महिला एकत्र आहोत. हे खरं तर चांगली गोष्ट खरं तर आंबड गावामध्ये घडली. विशेष म्हणजे सावित्रीबाई फुले ज्यांनी महिलांना शिक्षणाचा एक न्याय मिळवून दिला, त्यांचा छायाचित्र फोटोसुद्धा त्या या ठिकाणी ठेवला गेला. सुंदर असं खुर्चीवर ठेवल्यानंतर पुढं रांगोळी काढण्यात आली. म्हणजे बघा, हेच फक्त आंबड गावामध्ये न होता इतर गावामध्ये सुद्धा झालं पाहिजे. मित्र, अजून दुसरी गोष्ट जर म्हणलं गेलं तर प्रथम नागरिक पहिले सरपंच सुद्धा या ठिकाणी महिलाच होत्या, परंतु त्या महिलांनी त्या सरपंच मॅडमनी ज्यावेळेस शुभेच्छा दिल्या त्यांनी त्याचा राजीनामा दिला. चार वर्ष त्या सरपंच होत्या आणि त्याच्यानंतर जी महिला सरपंच झाली त्या महिलेने नंतर शुभेच्छा दिल्या.
आज आपण आपल्या आंबड ग्रामपंचायत अंतर्गत जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला तो याआधी पण झालेला आहे. असं नाही की सुरुवातीपासून परंपरा ही चालत आलेली आहे. ज्या माजी सरपंच आहे त्या या कार्यक्रमाविषयी थोडी रूपरेषा आपल्याला सांगतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
प्रथम आजच्या या गोड कार्यक्रमासाठी आलेल्या माझ्या आंबड गावातील सर्वच भगिनींना मी नमस्कार करते. आज आपल्या संक्रांत संक्रांत हा सण पूर्वीपासून चाले चालत आलेला आहे आणि तो चौदा जानेवारीला येतो. पण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रम हा सर्वच महिला एकत्र येऊन घेतला जातो. आपण आपल्या घरामध्येही घेतो कार्यक्रम, प्रत्येक वेळेस घेत असतो. पण आज आपण या ठिकाणी आवर्जून आणि या आजच नाही तर दरवर्षीसुद्धा आपण या हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण कोणत्याही ना कोणत्या प्रकारे घेत असतो. आपल्या गावातील बचत गटाच्या ज्या सर्व महिला आहेत त्या सर्व सी आर पी बचत गटाचे अध्यक्ष सर्वच मिळून आपण हा कार्यक्रम आठ मार्चच्या निमित्ताने सुद्धा आपल्या गावात प्रत्येक वर्षी घेत असतो. आणि अतिशय अभिमानाने सांगायची गोष्ट झाली तर आपल्या गावातील सगळ्याच महिला या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. आजसुद्धा भरपूर प्रमाणात महिला आज या आपल्या कार्यक्रमासाठी हजर आहेत. मी या सर्वच महिलांचे आपल्या या गोड अशा कार्यक्रमात आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं स्वागत करते. आणि आपण प्रत्येक वेळेस हा कार्यक्रम घेतो आणि त्यानिमित्तानं सर्वच महिला आमच्या एकत्र येतात. पाच वर्षापूर्वी आमची बॉडी निवडून आली आणि पाच महिला आम्ही या बॉडीवर आलो, तेव्हापासूनच आम्ही हा एकदम एकत्र येऊन सर्व महिलांसाठी कार्यक्रम घेत असतो. आणि आमची सर्वांचीच अशी म अशी धडाडी आहे किंवा असे विचार आहेत की या निमित्तानं आपण जर पुढं निघालो तर आपल्या पाठीमागे गावातील सर्वच महिला एकजुटीने पुढे निघतात. आणि आम्ही हे सर्व आमच्या गावातील महिलांच्या वागणुकीतून किंवा एकत्र एकत्रीकरणातून आम्ही हे समाजाला दाखवून दिलेलं आहे की आम्ही महिला कुठेही कमी नाही, आम्ही सर्वांच्या पुढे असतो. गावात कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम असेल तरी आम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये देवीची यात्रा असेल, विरोबा मंदिराकडे कार्यक्रम असेल किंवा आमच्या गावातील सप्ताह असेल, या ठिकाणी आम्ही महिला सर्वच प्राकर्षाने पुढे असतो आणि आम्ही पुढेच राहू, कधीही मागे हटणार नाही, अशी मी या निमित्तानं सर्व महिलांच्या वतीनं एक शपथ घेते म्हटलं असं तरी चालेल. आणि आम्ही सर्वच महिला कुणीही कमी नाही, जास्त नाही. आणि विशेष म्हणजे सांगायचंच झालं तर आमच्या आदिवासी महिला आहेत, प्राकर्षाने आमच्या आदिवासी महिला प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुमचा आपला हे असेल आठ मार्चचा महिला दिन असेल, आमच्या आदिवासी महिला सर्वच प्रकर्षाने पुढे असतात. तसंच आमच्या आदिवासी महिलांचा गट इतका छान आहे की त्या इतक्या छान छान गाणे म्हणतात, त्यांनी खूप स्वागतगीतं वगैरे बसवलेली असतात. जेव्हा आमच्या गावात कोणताही कार्यक्रम असेल तर आमच्या आदिवासी महिलांचा कार्यक्रम त्या स्वागतगीताने सुरू होतो. पाच वर्षापूर्वी माझी सरपंच म्हणून निवड झाली, त्यानंतर चार वर्षानंतर मी राजीनामा दिला आणि माझ्याच भगिनी सौ सुरेखाताई हाशे या सरपंच झाल्या. त्यांनीसुद्धा हे सर्वच कार्यक्रम आम्हाला जो सोबत घेऊन एकत्रितरित्या पार पडले. तसेच आत्ता सध्या कविताताई संदीप भोर ह्या विद्यमान सरपंच आहेत आणि त्यासुद्धा अतिशय धडाडीने सगळ्यांच्या समवेत राहून असेच कार्यक्रम आम्ही सगळ्यांच्या सोबतीने एकत्र राहून पार पाडतो आणि यापुढेही असे आम्ही एकत्र राहू अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
हळदी कुंकवाच्या निमित्ताने सर्व महिला गावातील मान्यवर सर्व महिला, सुरेखा हसे असतील, गोरडे मॅडम असतील, आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या मॅडम शीतल नायकवाडी मॅडम, सर्वच महिला या इथे इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि पु- असे पुन्हा आपण असे कार्यक्रम घेऊ यात काही शंका नाही. आपण महिलांचे कार्यक्रम कायम घेणार आणि महिलांनी सगळ्यांनी उपस्थित राहायचं. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांचे आभार मानते आल्याबद्दल. Thank you so much.
म्हणजेच काय मित्रांनो, इतर गावामध्ये आपण बघतो की एखादा सरपंच असेल तो सरपंच पदापासून रिक्त जर झाला तो इतर कार्यक्रम कोणते असेल तर जास्त आपल्याला इन्व्हॉल्व होताना आपल्याला दिसत नाही. पण ह्या गावामध्ये आपल्याला वेगळं चित्र पाहायला मिळालं. एक महिलाच एक दुसऱ्या महिलेचा सन्मान करताना आपल्याला पाहायला मिळालं. जी पहिली महिला जिनं सुरू केलं हे हळदी कुंकू, तीच कनेक्टिव्हिटी दुसऱ्या महिलेने सुरू केली आणि त्याच्यापेक्षा वेगळं पण काहीतरी करू, मी आले ह्या पदावर तर मला सुद्धा काहीतरी नाविन्य करता येईल, हे सुद्धा या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
हळदी कुंकवाचं महत्त्व असं आहे का, हळदी कुंकू समारंभ हा स्त्रियांचा हा स्त्रियांचा स्नेहाचा आणि मांगल्याचं प्रतीक आहे. याच्यामागे पौराणिक आख्यायिका अशी आहे, म्हणजे एक छोटी गोष्ट आहे का संक्रांती नावी नावाची देवी होती, त्या देवीने शंकरासुरा नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच याला आपण म मकर संक्रांती हे नाव दिलं आहे या सणाला. आणि हा सण तीन दिवसांचा आहे. पहिल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी करदिन. तर ह्या करिदिनी याची सुद्धा एक आख्यायिका अशी आहे का देवीने एक देवीने आणि तिने त्या म मकर या राक्षसाचा वध केला होता आणि त्यामुळे त्या राक्षसाचा वध झाल्यामुळे हे पण आपण करिदिनी साजरा करतो. असा तीन दिवसाचा हा सण आपण मोठ्या उत्साहाने महिला भगिनी साजरा करत असतो. एकमेकींना वाण देतो, एकमेकींना भेटतो. याच्यामुळे आपल्यात आपल्यामध्ये एकोपाची भावना निर्माण होते. हळदी हळदी कुंकू या शब्दाचा अर्थ असा होतो का हळदीचा रंग हा आरोग्य, समृद्धी आणि सौंदर्याचं प्रतीक आहे, तर कुंकू हे सौभाग्य, ऊर्जा आणि स्त्रीत्वाचा सन्मान आहे. आणि म्हणूनच या आपल्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण उत्साहाने पार पडतो, कारण आपल्यात हा एकोपाची भावना निर्माण व्हावी आणि स्त्री शक्तीचा जागर व्हावा. म्हणजे स्त्री एक शक्ती आहे आणि तिच्यामध्ये ती एक सबला आहे, तिच्यामध्ये सर्व क्षमता आहे आणि म्हणूनच स्त्रियांच्या एकोप्यासाठी हा सुंदर सण या ठिकाणी आपण साजरा करत आहोत.
खरं तर महिला प्रत्येक गावामध्ये इलेक्शनच्या टायमाला आपल्याला माहिती आहे की महिला सरपंच असतात, महिला सदस्य असतात, पण त्यांना कोणत्याही पद्धतीचा अधिकार राहत नाही. त्यांच्या कुटुंबातले कुटुंब प्रमुखच हे सगळं पाहत असतात, परंतु महिला सुद्धा बरं बाहेर आली. आपल्याला सर्वांना माहिती आहे कदाचित दोन हजार एकोणतीसला अकोले तालुका नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के महिला ह्या आमदारकी आणि खासदारकी पदासाठी येऊ शकतात. आणि असं जर झालं तर आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये जवळपास बारा मतदारसंघ आहे, आपला आदिवासी तालुका आहे, आपल्या आदिवासी तालुक्याला आदिवासीच राहणार. फक्त पुरुषाऐवजी जर महिला जर निघाली तर त्या ठिकाणी नक्कीच महिलेला ते निमित्त मिळणार आहे. म्हणून अशा जर महिला पुढे आल्या, त्यांना संभाषण कौशल्य मिळालं, त्यांना योग्य ते मार्गदर्शन कळालं आणि एकत्रित आल्यामुळं ते एकमेकाच्या सुखादुखामध्ये असतात. खरंच एक नाविन्यपूर्ण हा आंबडगावचं गाव आहे. विशेष म्हणजे या गावामध्ये ड्रोननी सर्व गावची खरं तर म मोजणी केलेली आहे. आपण प्रत्येक ठिकाणी बघतो मित्रांनो की गावागावामध्ये भांडणं असतात, बांधा बांधावरून भांडणं असतात, कोर्ट कचेऱ्यामध्ये भाऊबांधकी त्या ठिकाणी हेलपाटे मारीत असतात. परंतु या ठिकाणचे गावचे जे पुरुष लोक असतील ते सुद्धा सुज्ञ आहेत, एकमेकाला एकत्र धरतात. राजकारणाच्या वेळेस राजकारण आणि इतर टायमाला समाजकारण हेच खरं तर या आंबडगावचं माध्यम आहे. आणि असाच उपक्रम जसा आंबडगावमध्ये झाला तसाच उपक्रम इतर गावांनी झाला पाहिजे, अशाच महिलांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे. नाहीतर पंचायत समिती आली, जिल्हा परिषद आलं, हे कर तुझ्या बायकोला उभी, कर तुझ्या बायकोला उभी, असं न करता ज्या बाईमध्ये क्षमता आहे, जी बाई आपले प्रश्न सोडू शकते, अशा महिलांना सुद्धा तुम्ही सुद्धा प्राधान्य नक्कीच दिलं गेलं पाहिजे. नक्कीच भविष्यामध्ये त्या निश्चित महिलांना अकोले तालुक्यासारख्या ठिकाणी विविध संस्थांवर ह्या महिला आंबडगावच्या चमकल्याशिवाय राहणार नाही. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.